नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर आम्ही आलोय गावाला 2 ते 3 दिवसासाठी कणकवलीला. तर आज आहे गुरुवार आणि उद्या आहे अष्टमी. अष्टमीसाठी आलेलो आहोत आम्ही श्रीकृष्ण जयंतीसाठी. तर आज गुरुवारी नैवेद्य आहे स्वामींचा. तर आपण नैवेद्यामध्ये काय काय बनवलंय ते पाहूया. चला मग.
कोकणामध्ये खूप पाऊस लागतोय, तर इथे वांगा बटाट्याची भाजी केलेली आहे, मसाला टाकून वरून खोबरं टाकलेलं आहे आणि कुकरला डाळ लावलेली आहे. गोडी डाळ करणार आहे, वरण. इथे तयारी सगळी करून ठेवली आणि कुकर शिट्ट्या झाल्या, डाळ बाहेर काढली, आता फोडणीला देणार. दर गुरुवारी जसं मुंबईला नैवेद्य दाखवतो तसं इथे कोकणामध्ये सुद्धा गुरुवारी आज नैवेद्य दाखवतो आहे.
इथे डाळ केली, आज गुरुवार आहे, स्वामींना नैवेद्य दाखवणार आणि वांगा बटाट्याची भाजी. दोन्ही टायमाचं जेवण केलेलं आहे. गावचं जेवण खूप छान लागतं. पाऊस पण खूप छान लागतोय. पावसात गावी मजा येते जरा. तर देवपूजा करते तोपर्यंत मी इथे डाळ करून घेतली. मला जास्त काय आणलं नाही मुंबईवरनं. तर इथे हे खोबरं घेतलं ओलं आणि साखर घातली आहे. चून बनवलेलं आहे नैवेद्याला गोड काहीतरी. उद्या अष्टमी आहे. तांदूळ, उडीद डाळ आणि पोहे हे संध्याकाळी भिजत घालणार आहे. आंबोळ्या करायच्या आहेत, काळ्या वाटाण्याची उसळ आणि शेगलाची भाजी. मस्त असा देवाला नैवेद्य काढलेला आहे स्वामींना, सगळ्या देवांना. आणि मस्त आता हे नैवेद्य दाखवून आरती करणार आहे आणि आम्ही जेवणार आहोत. सासरचं देवघर आहे. आता मस्त नैवेद्य करून आरती करणार आहोत आता. नैवेद्य झाला, आरती झाली, आता आम्ही जेवण घेतो. उशीर झालाय जरा, 2 वाजत आलेत. आम्ही आता जेवण घेतो. मस्त असं जेवण आहे. गावचं जेवण खूप छान लागतं. देवाचं पण थोडं वाढून घेतो यामध्ये प्रसाद.